आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
म्हैशाळ उपसा सिंचनाच्या तलावानंतर आता बेळंकीच्या विहिरीत सापडल्या दोन बेवारस मोटरसायकल. मिरज तालुक्यातील सलगरे येथे म्हैशाळ उपसा सिंचनच्या तलावात काही दिवसापूर्वी बेवारस गंजलेल्या अवस्थेतील मोटरसायकल आढळून आल्यानंतर आता पुन्हा एकदा काल बेळंकी येथेही एका विहिरीत दोन बेवारस मोटरसायकल आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मिरज पोलिसांनी मात्र तातडीने या गोष्टीची दखल घेत भेट दिली. बेळंकी येथील कालव्यानजीक असणाऱ्या ज्ञानदेव कोरे यांच्या शेतातील विहिरीत या दोन मोटरसायकल आढळून आल्याची घटना उघडकीस आली. यानंतर शेतकऱ्याने तात्काळ पोलीस पाटील चंद्रकांत पाटील व नेताजीराव गडदरे यांना या घटनेची माहिती दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर या मोटरसायकली पाण्यातून बाहेर काढण्यात आल्या. अनेक दिवसांपासून या मोटरसायकली पाण्यात राहिल्याने पूर्णपणे गंजून गेल्याचे दिसून आले. वापरात असणाऱ्या या मोटरसायकलीमध्ये एक हिरो स्प्लेंडर कंपनीची KA 71 E 3620 ही मोटरसायकल आहे, तर KA 28 EB 2005 या क्रमांकाची दुसरी दुचाकी सापडली आहे. ही वाहने चोरी प्रकरणात वापर करून येथे फेकून देण्यात आली की अन्य कोणत्या कारणासाठी वापरली याचा शोध मिरज ग्रामीण पोलीस घेत आहेत. मात्र दुचाकी सापडण्याचे सत्र पूर्व भागात सुरू झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आज बुधवारी सकाळी 10 वाजता मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.